नमस्कार मित्रांनो, kokan Arun यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहोत ओव्हल मैदानाला. आता आमची टीम फायनलपर्यंत पोहोचलेली आहे. तर आता फायनलची मॅच बलदेवाडी विरुद्ध कातळकोंड अशी होणार आहे. तर आता बघूया फायनलचा विजेता कोण ठरतो ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. आणि आमचे खेळाडू समोर आहेत. खेळाडू सर्व स- सकाळपासून आलेले आहेत आणि सात वाजल्यापासून आलेले आहेत इथे. हे पाहू शकता, सर्व आमचे काळंबादेवी क्रिकेट संघाचे सर्व खे खेळाडू आहेत इथे. आणि आता आपण जाऊया टॉर्चकडे आणि टॉर्च आता कोणी जिंक कोणी जिंकलेला आहे तो बघूया आपण. आणि अशा प्रकारे टॉस झालेला आहे बहुतेक. आणि असा हा अ, जो सामना असेल तो मला वाटतं दहा बॉलचा असेल. तर आपण पाहूया, टॉसच्या दिशेने जाऊया. आणि इथे इथे सर्व खेळाडू आहेत आमचे सर्व. फायनल, आता फायनलचा विजेता कोण ठरणार ते आपण पाहूया इथे. आणि हे नियोजन अ, जे ते आपलं टुर्नामेंटचे जे नियोजन केलेले आहे ते प्रशांत गिजे आहे तिथे. आणि इकडे ओपनिंग बॅट्समन रेडी झालेले आहेत. इथे राजदीप आहे आणि स्ट्राईकले स्ट्राईकला आहेत राजदीप आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते आपलं अवधूत आद्या. चला, आता फायनलचा सामना पाहूया आपण कशा प्रकारे खेळाडू खेळत आहेत इथे. आणि समोर बॉलिंगसाठी तयार अ, आपले राजभानचे. बघूया कशा प्रकारे सामना करतात राजदीप. इथं फिल्डिंग सज्ज करताना आपले योगेश जाधव उपकर्णधार आणि पहिला बॉल टाकण्यासाठी तयार रा राज. हा बॉल आणि बॅटचा आणि बॉलचा काही संपर्क झालेला नाही. राजदीपला टच होऊन बॉल निघालेला आहे. इथे पॅन्टला टच झालेला आहे. अशा प्रकारे एक एक धाव मिळालेली आहे बलदेवाडी संघाला. दुसरा दुसरा चेंडू टाकण्यासाठी तयार रा राज. स्ट्राईकला अदू. अदूनी असं ऑफ साईडला शॉट मारलेला आहे. तिथे यष्टीरक्षक आहे प्रणय. प्रणयने बॉल फेकलेला आहे राज तिकडे.
हा तिसरा चेंडू, बघूया कशा प्रकारे राजदीप सामना करतात. लेग साईडच्या दिशेने खूप उंच चेंडू गेलेला आहे आणि हा चेंडू कॅच सुटलेली आहे इथे. खूप उंच गेल्यामुळे अंदाज नाही आला मयूर जाधव यांना आणि कॅच त्यांच्या हातातून निसटलेली आहे आणि हे चार रनासाठी गेलेली आहे. चेंडू सीमारे सीमारेषेच्या बाहेर, चार रन. पुन्हा राज सज्ज आणि बॅटिंगसाठी सज्ज होताना राजदीप. बघूया कशा प्रकारे शॉट मारतायत राजदीप. राजदीप पुन्हा एकदा लेगच्या लेग दिशेच्या दिशेने मारलाय शॉट आणि दुसरी धाव दुसरी धाव घेतलेली आहे इथे. हा फायनलचा मुकाबला असणार आहे. खूप मो खूप मोठी टक्कर असणार आहे. पुन्हा एकदा उंच असा शॉट आणि हा आकाश आकाश मांडवकर यांनी कॅच पकडलेली आहे. आकाशने खूप उंच गेलेली कॅच होती. अशा प्रकारे पहिला झटका राजदीपच्या स्वरूपात आणि राजदीपची जागा घेण्यासाठी समीर. आता समीर राजचा कसा सामना करतात ते पाहूया आपण. खूप अनुभवी अनुभवी बॅटर आहे हा. मोठे मोठे फटके मारण्यात माहीर आहे समीर. आणि लेग साईडच्या दिशेने मारलेला आहे. तंबूच्या साईडून चेंडू सीमारेषेच्या बाहेर, चार रन. चार रन समीरच्या बॅटमधून. अश- अशा प्रकारे सहा बॉल पंधरा रनाची गरज आहे कातळकोंड संघाला. सहा बॉल पंधरा रनाची गरज. खूप संध्याकाळ झालेली आहे. राज बॉल टाकण्यासाठी तयार आणि असा लेग साईडच्या दिशेने व्हाईटच्या स्वरूपात एक रनाची एक रन आलेला आहे. व्हाईटच्या दिशेने चेंडू गेलेला आहे, एक रन भेटलेला आहे काळंबादेवी क्रिकेट संघाला. दुसरा बॉल टाकण्यासाठी तयार राज.
राजनी पण शॉट मारलेला आहे, डीपमध्ये शॉट केलेला आहे आणि दोन रन धावून काढलेले आहे त्याचे.
तीन झाले, तीन झाले.
ए एक बॉल तीन रन, अजून तेरा रन पाहिजे. पाच बॉल तेरा. पुन्हा एकदा राजदीप तयार आणि बॅटिंगसाठी राज. असा लेगच्या लेग साईड मारलेला फटका आणि कॅचला तयार खेळाडू, पण कॅच पकडलेली आहे खेळाडूने.
किती बॉल? तीन ना?
अनिकेत राजची जागा घेण्यासाठी अनिकेत, राजदीप तयार बॉल टाकण्यासाठी. अशा अशा प्रकारे ऑफच्या दिशेने शॉट मारलेला आहे आणि अशा प्रकारे विकेट. तीन रन दहा. मयूरने ऑफच्या दिशेने शॉट मारलेला आहे. अशा प्रकारे दोन रन धावून काढलेले आहेत. खूप अंधार झालेला आहे इथे आता. अशा प्रकारे बलदेवाडी संघ फायनल विजेता झालेला आहे. फायनलची ट्रॉफी उचललेली आहे बलदेगाड ब बलदेवाडी संघ. ते आता बक्षीस समारंभ चालू झा होणार आहे. आता जेवढ्या टीम जिंकल्या आहेत त्यांचा बक्षीस समारंभ आता चालू होणार आहे थोड्याच वेळात. ते इथे नियोजक सर्व आहेत मंडळी, आपल्या केंबल ग्रामस्थ मंडळ आहे तिथे बसलेले सर्व. आता सम बक्षीस वितरण सोहळा चालू होणार आहे. बक्षीस समारंभ चालू थोड्याच वेळात.
काय केलं नाही केलं. इथे ट्रॉफी आहेत, एक, दोन आणि तीन नंबर अशा प्रकारे चषक आहे इथे तीन. इकडे सर्व ग्रामस्थ सर्व आहे तिकडे, ग्रामस्थ मंडळ सर्व आलेले आहेत. ते घरी जायला निघाले आता, धावपळ झालेली आहे त्यांची. चला जा सावकाश.
काय म्हणताय?
तुम्ही पुढे या.
कोण दरके?
अरे या ना, ये इथं काय बसलं?
पाणी पाणी पियाला गेले.
हा काय आहे ना अरुण?
कोण पाणी कुणा कोण कोण घ्या पियाला?
आले आले आहेत आहेत.
मस्त.
श्री काळम देवी श्री काळंबादेवी चषक जय भवानी क्रिकेट संघ केंगोळ यांनी आयोजित केले होते. ते खूप छान उत्तम प्रकारे पार पडले. सर्व संघाने सहकार्य केले, त्या सर्वांचे धन्यवाद आणि आभार. तसेच आता बक्षीस वितरण आपण चालू करत आहे. तर प्रथम आपले बोलतो ना
गोलंदाज.
उत्कृष्ट गोलंदाज हे आपण बलदेवाडी राजदीप
गोलंदाज बलदेवाडी संघाचा राजदीप.
संदीप आंबेडकर देतील.
हा, मस्त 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 मस्त. ए फोटो काढ, ए बरोबर काढ. ते गलत आहे, गलत आहे ना ते.
ए हो, अरे गप.
तृतीय पारितोषिक संघ एक खरवते.
यस. ए खरं ते वाले.
म्हणजे तो पण जातो.
मस्त मस्त मस्त.
मग इकडे बघ, मग
हो खरंच वाले, ऑल the best. पोरांना बोलव ना. ए ए थांब, ए जरा थांब.
घ्या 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 घे हो, घ्या घे.
हा आलेला आहे फोटो आलेला आहे.
मुकेश माळी, मुकेश.
अशा प्रकारे सर्व आमचे खेळाडू आहे. जिंकल्यानंतर जो जल्लोष असतो तो पाहण्यासारखा असतो. असा सर्व खेळाडू आहे.
भरपूर दिवस झाले आम्ही ट्रॉफी मारले नव्हते.
ए तो इथं घेऊन जा, इथून तिकडे असं पाठवला म्हणजे.
अशा प्रकारे जल्लोष होतो टीम जिंकल्यानंतर, बघण्यासारखे असतं जल्लोष. आणि दोन ट्रॉफ्या मारलेल्या आम्ही, म्हणजे दोन चषक मारलेले आहेत आज. खूप दिवसांनी, म्हणजे चार पाच महिने झाले आम्ही मारल्या नव्हते कप. तर आता खूप दिवसांना मारल्यानंतर एक जल्लोष बघण्यासारखा असतो आपला. एक एक म्हणजे आम्ही सेकंड नंबर कप मारला, एका ठिकाणी थर्ड नंबर कप मारला, खूप मजा आली. आणि सर्व खेळाडू आता घरच्या दिशेने निघणार आहेत. आता चर्चगेटवरून डायरेक्ट विरार, विरार नावासोबराचे खेळाडू असतात, बोरिवलीचे खेळाडू असतात. खूप सकाळपासून खूप मेहनत असते खेळाडूंची, ह्याच्या मागची कप मारण्याच्या मागे खूप मेहनत आहे. जिद्द पाहिजे आपल्याला, चिकाटी पाहिजे. जुने जुने खेळाडू सर्व आलेले आहेत. म्हणजे आम्ही दोन तीन खेळाडू असे जुने आहेत, बाकी सर्व खेळाडू यंग आहेत, म्हणजे नवीन आहेत. इथे बघा, इथे अजूनपर्यंत मॅच फायनल झालेली नाही आहे. पाहू शकता खूप रात्र झालेली आहे. अशा प्रकारे खेळाडूंनी शॉट मारलेला आहे. साईड ग्राउंडमध्ये चालू आहे इथे टुर्नामेंट. आणि काळोखामध्ये काय, काळोखामध्ये तरी पण खेळत आहे. शॉट मारला, अशा प्रकारे चार रन मारलेले आहेत. काळोखात कुठे बॉल दिसतच नाही आता. हे बघा, आता हे फोटोशूटचे कार्यक्रम चालू आहे तिथे. फोटोशूट सर्व म्हणजे फोटोशूट करतात इकडे. आमच्या इकडे लाईट आहे ना चांगल्या प्रकारे, तिथे फोटो शूट करायला बरं वाटतं. असं प्रत्येक जण असं एक एक फोटो शूट करतात. त्यांनी दोन दोन ट्रॉफ्या मारल्या आहेत.
आणि कुठं आहे काय माहिती.
अशा प्रकारे सर्व खेळाडू
झाला झाला. हा बघ.
सागर घाग पण आहे तिकडे उपस्थिती. सागर घागाने पण दाखवले सकाळी सहा वाजता.
वाजल्यावर.